म्हाडा वसाहतीचा एकजुटीचा, म्हाडा वसाहतीचा एकजुटीचा, महाराष्ट्र हाऊसिंग बोर्डचा, महाराष्ट्र हाऊसिंग बोर्ड कृती समितीचा.
आमची सोसायटी आमचं भूषण, आमची सोसायटी, आमची सोसायटी.
म्हाडा एकजुटीचा, म्हाडा एकजुटीचा. आमची स्वप्न, आमची लढी. पुणे शहरामधील भूखंड राज्य सरकारला आम्ही मिळवून देणार नाही. म्हाडाचा या ठिकाणी जाहीर म्हाडाचा जुलैमध्ये केलं.
तुमचं स्वप्न जे आहे.
आत्ता जे आम्ही पुणे म्हाडाच्या आत्ता कार्यालयावर जे आम्ही आत्ता आलेलो आहे, याच्यापूर्वी गेले 2 महिन्यापासून आम्ही पुणे लोकमान्यनगर बचाव कृती समितीच्या माध्यमातून हा लढा उभा केलेला आहे. ज्यावेळेस आम्हाला कळालं की मे महिन्यामध्ये या ठिकाणी स्थानिक आमचे जे आमदार आहेत त्या आमदारांनी मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं आणि मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर स्थगिती दिली. तो महिना होता मे महिना, साधारण 24 मेच्या दरम्यान ही आमच्याकडे स्थगिती आली. ह्याच्यापूर्वीच आपण विचार केला तर आमच्या इथं ऑलरेडी रिडेव्हलपमेंटची कामं चालू झालेली आहेत. टोटल 53 आमच्या बिल्डिंग आहेत. 53 बिल्डिंगमध्ये 49 सोसायटी आहेत. 49 सोसायट्यांमध्ये 32 आणि 33 नंबरची जी बिल्डिंग आहे ती रिडेव्हलप झालेली आहे आणि 50-51 ऑलरेडी रिडेव्हलप 10 वर्षापूर्वी झालेली आहे. मग हा क्लस्टरचा घाट कशा करता हा प्रश्न विचारण्यासाठी आम्ही निदर्शनं केली. आम्ही आमदारांच्या कार्यालयावर गेलो, तिथं निदर्शनं केली. आमदारांना आम्ही जाब विचारला की जर तुम्हाला असं काय करायचं होतं तर लोकमान्य नगरमध्ये सगळ्या लोकांना विचारायचं होतं. आत्ता आम्ही या ठिकाणी आलेलो आहे तर 500 ते 700 व्यक्तिगत पत्र आहेत लोकांची. प्रत्येक सभासदाने आम्हाला पत्र दिलेलं आहे की आम्हाला एकत्रीकरण नको, एकात्मिक विकासाची आम्हाला गरज नाही, तो शक्य नाही. कारण आमच्या 53च्या 53 सोसायट्या या रजिस्टर्ड वेगळ्या आहेत. आम्ही तुम्हाला सांगतो की आमचं प्रॉपर्टी कार्डवर नाव आलेलं आहे, आमच्याबरोबर म्हाडाने कन्व्हेन्स डीड केलेलं आहे, आमच्याबरोबर म्हाडाने लीज डीड केलेलं आहे की जे नॉन ब्रेकेबल लीज डीड आहे. आमचे फ्लॅट जे आहेत ते ओनरशिपमध्ये आहेत, म्हणजे सेल डीड फ्लॅटचं झालेलं आहे. असं असताना कुणाची संमती न घेता अशा पद्धतीचं 2025 जुलैचं 23 तारखेचं जे धोरण आहे, बरोबर आहे, ते धोरण म्हणजे तुम्ही 22ला केलेला GRला तुम्ही टॉपअप केलेला आहे, त्याला तुम्ही रिजेक्ट करून तुम्ही नवीन धोरण करताय. आणि नवीन धोरण करत असताना विचारलं कुणाला? अरे विचारलं नाही आम्हाला. अरे 100% दुर्लक्ष केलं जात नाहीये, दादागिरी केली जातीये. कायद्याचं सुद्धा या ठिकाणी कुठेही पायमल्ली होती किंवा बेकायदेशीर पद्धतीने आणि दादागिरी, सत्ता आहे म्हणून सत्तेचा माज करण्याचं काम या ठिकाणी राज्य सरकार करतंय. संमती बोलले तुमच्या घेतलेल्या आहेत, हरकती आम्ही घेतलेल्या आहेत. त्याला काय लागतं, सूचना आणि हरकती घ्याव्या लागतात धोरण करताना. तर बोलले आम्ही केलेलं आहे. कुठल्या पेपरला बातमी आली, कुठल्या पेपरला जाहीर नोटीस आली? कुठल्याही पेपरला जाहीर नोटीस नाही आहे. आम्हाला आत्ता कळतंय की GR आमच्या हातात आल्यानंतर बोले जाहीर नोटिसा काढलेल्या होत्या. आत्ता तुम्हाला मी सांगतो, स्थगितीचे आदेश जे दिलेले आहेत या म्हाडानी प्रत्येक सोसायटीला स्थगितीचे आदेश दिलेले आहेत. मग सूचना हरकती ज्यावेळेस तुम्ही मागवल्या त्या नवीन धोरण तुमच्यासाठी करतोय, तर धोरण करताना आम्हाला विचारलं पाहिजे होतं की असं आपण धोरण करतोय आणि त्याच्यावर तुमच्या काय सूचना आहेत का, तुमच्या काय हरकती आहेत का, त्या गुप्त पद्धतीने केलेल्या होत्या. मला असं वाटतंय की राज्य सरकार आणि म्हाडा हे कुठल्या तरी एका माणसासाठी करतंय आणि पुणे शहरामधले जेवढे मोकळे भूखंड आहेत हा खाण्याचा, भूखंड गिळण्याचा हा जोरदार प्रयत्न चालू आहे. आणि हा प्रयत्न या ठिकाणची जी पुणे लोकमान्य नगर कृती समिती आहे आणि महाराष्ट्र हाऊसिंग बोर्ड जे आहे आणि म्हाडाच्या जेवढ्या सोसायट्या आहेत त्यांना ह्या माध्यमातून अपील करतो मी, ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीची दादागिरी होती आहे तर आपण सगळे एकत्र आहे, आपण एकत्र एकसंघ लढू. आणि मी तुम्हाला सांगतो, हे जे धोरण आहे, ज्या पद्धतीची दादागिरी आहे ती लोकशाहीमध्ये खपून घेतली जाणार नाही, ते आम्ही हाणू न पाडू. आणि तुम्हाला मी सांगतो की एक लक्षात ठेवा, आमच्या सोसायट्या रजिस्टर्ड आहेत, आमच्याकडे सेल डीड आहे, आमच्याकडे लीज डीड आहे, आमच्याकडे कन्व्हेन्स डीड आहे. आमच्या संमती शिवाय तुम्ही काही करू शकणार नाहीत. जे काम सुरू झालेलं आहे, नम्रपणे विनंती आहे, जे काम तुम्ही सुरू केलेलं आहे, जे आम्ही सुरू केलेलं आहे कायद्याप्रमाणे, ती स्थगिती हटवा आणि हे नवीन धोरण आम्हाला अमान्य नाही. या धोरणाची आम्ही होळी करणार होतो, पण आम्ही शिकलेलो आहोत, सुशिक्षित आहोत, पण ह्या धोरणाची आम्ही चिरफाड आत्ता करणार आहोत, सामूहिक करणार आहोत. आणि तुम्ही मंडळी याला न्याय देताल. आणि त्या ठिकाणी तो जयस्वाल बसलेला आहे.
याचा पुढचं पाऊल काय असेल आपल्याला याच्यानंतर?
तुम्हाला मी सांगतो, याच्या पुढे ते व्हाईस प्रेसिडेंट जयस्वाल आहेत, त्यांच्याकडे आम्ही सातत्याने विनंती करतोय की आम्हाला वेळ द्या, बाजू ऐकली जात नाहीये. निवेदनं देतोय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, म्हाडा, आढळराव, सगळ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या म्हाडाच्या टीमला आम्ही निवेदनं दिलेली आहेत, अधिकाऱ्यांना निवेदन दिलेली आहेत. आणि तरी सुद्धा आता येतं म्हाडावर आम्ही हल्लाबोल केलेला आहे. या ठिकाणी आता या म्हाडाच्या ऑफिसला थोड्या वेळात आम्ही घेरावा देखील घालू आणि इथं साकोरे बसलेले आहेत त्यांना आम्ही पत्र जयस्वालांचं पण देतोय. जयस्वाल आम्हाला वेळ देणार नसेल तर त्यांचं पत्र तिथपर्यंत पोहोचवा. त्या ठिकाणी ते VP आहेत. आणि मला असं वाटतं म्हाडा आणि राज्यकर्ते यांनी एकत्र येऊन काहीतरी घाट घातलेला आहे. हे भूखंड गिळण्यासाठी मोठी मोठी धेंड तयार केलेली आहेत. पण
सर, आमदार हेमंत रासने यांच्याबद्दल तुम्ही काय सांगणार?
आता हेमंत रासनेंच्या बाबतीमध्ये मी एक सांगतो, हेमंत रासनेंनी ज्या वेळेस हे निवेदन दिलं, कुणाला विचारून दिलेलं आहे?
त्यांच्यामध्ये काय गेम आहे?
हे मला काय म्हणायचं आहे, तुम्हाला पत्र द्यायचं आहे, एकात्मिक विकास करायचा आहे, तर सोसायटीचे चेअरमन आहेत, सेक्रेटरी आहेत, त्यांना बोलवलं पाहिजे होतं, सगळ्यांची बैठक घेतली पाहिजे होतं. आणि लोकप्रतिनिधीचं काम आहे की मी चांगल्या पद्धतीचं काम करायला मागतोय, मला तुम्ही याच्यामध्ये काय अडचण करणार नाहीत ना, योग्य आहे का? अरे तुम्ही काय ठरवणार? अरे आमच्या स्वप्नातली घरं आम्हाला बघू द्या ना. अरे सगळी आहेत ना. आणि कुठलं धोरण, कुणाला विचारून धोरण करताय, कुठल्या सूचना, कुठल्या हरकती, अजिबात नाही. सगळी फसवेगिरी आहे आणि फसवेगिरी आम्ही सहन करणार नाही. याच्या पुढे हे आंदोलन जे आहे,
सर, लोकमान्य नगरमध्ये आमदारांचा आधीपासून डोळा होता का, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगणार?
आता लोकमान्य नगरमध्ये आत्ता 8 महिन्यापूर्वी आमदार आलेले आहेत निवडून, आणि 8 महिन्यापूर्वी निवडून आले, त्याच्या आधी मला वाटतं रवींद्र धंगेकर होते, त्याच्या आधी तिथं मुक्ता टिळक होत्या, त्याच्या आधी बापट होते, बरोबर आहे. 2009 पासून आम्ही प्रयत्न करतोय, बरोबर. ह्याच्यामध्ये आम्हाला असं वाटत होतं की त्या त्यावेळेस आपल्याला ह्या जी धोरणं ठरवतायत, ज्या गोष्टी आपण ठरवताय त्याच्यामध्ये आम्हाला विचारलं जाईल, आणि काही वेळेस विचारलं देखील गेलं. पण ह्याच्यामध्ये मला असं वाटतं हेमंत रासने जे आहेत त्यांना कोणीतरी वर्ण सांगितलेलं असावं असं वाटतंय, कारण ज्या गोष्टीची आपल्याला माहिती नाही ती माहिती न घेता, पूर्व इतिहास न समजून घेता, अरे तुम्ही काय बोलताय की बोले लोकमान्य नगरची लोकं काय 4-10 टाळकी एकत्र आली त्यांनी लोक एकत्र येतात, ही काय 4-10 टाळकी आहेत, या महिला उगाचच आलेल्या आहेत. आणि अरे 40 बिल्डिंगची पत्र आहेत माझ्याकडे सोसायटींची. आणि तो काय बोलले, 2 मिनिटं ऐका विषय. आता म्हाडाच्या ज्या सोसायटी आहेत ना, लकी ड्रॉमध्ये मिळतात. आमची जी म्हाडाची सोसायटी आहे, अरे हेमंतराव तुम्ही अभ्यास करा, ही म्हाडाची सोसायटी जी आहे ती पूरग्रस्तांची सोसायटी हो. हे पुरांमध्ये जी लोक आले पूरग्रस्त होते त्यांना घरं दिली गेलेली आहेत, ही लॉटरीमध्ये आलेली नाही आहे. आणि तुम्हाला मी सांगतो, आमच्याबरोबर कन्व्हेन्स डीड झाले, लीज डीड झालेलं आहे सोसायटी बरोबर, एवढं सोपं नाही. अरे दुसऱ्या भूखंड बघा, पण म्हाडाचे भूखंड गिळण्याचा प्रयत्न करू नका. राज्य सरकारला सुद्धा विनंती आहे, ज्यावेळेस 4 सुशिक्षित लोक रस्त्यावर येतात ना, ही जी आलेली शेकडो लोक सुशिक्षित उगाचच आलेली नाही आहेत, त्यांना त्यांच्या हक्कात.
तुमचा पुढचा पडाव काय राहणार सर? आता जर यांनी तुमची मान्यता परत हे नाही केली तर पुढचा पडाव काय राहणार आपला आता?
म्हणजे जर या प्रक्रियेमध्ये दादागिरी केली आणि या प्रक्रियेमध्ये जर काय केलं तर ह्याच्यापेक्षा आंदोलन तीव्र होईल. आता आम्ही स्वतःला फार सुशिक्षित समजतोय, पण वेळ आला आणि सुशिक्षित माणूस जर आहे ना आक्रमक झाला तर राज्य सरकारला परवडणार नाही आणि न्यायालयामध्ये पण जायची आमची तयारी आहे. तुम्हाला सांगतो, आम्ही येणाऱ्या काळामध्ये शेकडो, म्हणजे शेकडो नाही म्हणत मी, पण बरीचशी पिटिशन, रिट पिटिशन आपण 100% दाखल करू. आणि तुम्हाला मी सांगतो, जर आम्ही न्यायालयात गेलो तर 100% निकाल आमच्या बाजूने आहे. पण का जात नाहीये तर त्याच्यामध्ये वेळ जायची शक्यता आहे. आमच्या बिल्डिंग या जवळजवळ 60 ते 65 वर्षापूर्वीच्या बिल्डिंग आहेत. 5 बिल्डिंगला म्हाडाने आणि महानगरपालिकेने धोकादायक म्हणून जाहीर केलेलं आहे. बऱ्याच बिल्डिंग पडण्याच्या अवस्थेत आहेत, बऱ्याच बिल्डिंगवर आजूबाजूला रस्त्यावर जेवढी झाडं आहेत तेवढी बिल्डिंगवर झाडं आहेत. बिल्डिंगची अवस्था एवढी भयान आहे.
पण नियोजनबद्ध ती सोसायटी आहे. बिल्डिंगचं आयुष्य संपलेलं आहे, लोड बेरिंगमधलं आहे, पण तिथले रस्ते, तिथल्या बागा, तिथलं नियोजन. मी आता परवा दिवशी महाराष्ट्र हाऊसिंग बोर्डमध्ये त्यानिमित्ताने बैठक आमच्या झाल्या, त्यासुद्धा गेलो. काय सुनियोजित सोसायटी आहे, कशाला लक्ष घालताय? महानगरपालिकेचे नियम आहेत ना. आणि आता नवीन GR मध्ये नवीन जे धोरण आहे त्याच्यामध्ये म्हणतात की आम्ही सामान्य म्हाडामध्ये वस्ती जी लोकं राहणारी आहेत ते सभासदांची काळजी घेतो. म्हाडा थर्ड पार्टी म्हणून का तुम्ही डिपॉझिट म्हाडाकडे भरा 3-3 वर्षाचं डेव्हलपरनी, म्हणजे सभासद सुरक्षित राहील. अरे कसला सभासद सुरक्षित राहतोय? रेरा ॲक्ट आहे ना, कायदा आहे ना. महानगरपालिका पण प्रभात रोड सारख्या ठिकाणी जर प्लॅन सँक्शन करते, प्रभात रोडला नियोजन नाही आहे, ते पण सुनियोजित आहेत. वेगवेगळ्या सोसायट्या होऊ द्या, बरोबर आहे. महानगरपालिकेचे कायदे पुढच्या 50 वर्षासाठी आहेत, रस्ते 50 वर्षासाठी आहेत, साईड मार्जिन 50 वर्षासाठीच आहे.
आमच्या येरवडा.